पत्रकार बांधवांना आजच्या या पत्रकार परिषदेत मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्र शासनानं पेसा भागातील भरती करण्याच्या अगोदर राज्यपालांच्या आदेशानुसार शासनानं आरक्षण किती असावं यासाठी मंत्रिमंडळानं निर्णय घेतला. मंत्रिमंडळामध्ये ज्या ठिकाणी आदिवासींची लोकसंख्या ज्या तालुक्यामध्ये, ज्या जिल्ह्यामध्ये 50%पेक्षा जास्त आहे, तिथे 100% आरक्षण आदिवासींसाठी राहील. तसेच ज्या जिल्ह्यांमध्ये आदिवासींची लोकसंख्या या 25 ते 49%च्या दरम्यान आहे, त्या ठिकाणी 50% आरक्षण राहील आणि 25%च्या आत जिथल्या आदिवासींची लोकसंख्या आहे, ज्या तालुक्यात, ज्या जिल्ह्यामध्ये, तिथलं आरक्षण 25% राहील, अशा पद्धतीची मंत्रिमंडळानं मान्यता दिली आणि त्यानुसार जाहिराती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झाल्या. त्या जाहिराती झाल्यानंतर काही बिगर आदिवासी बांधव कोर्टामध्ये गेले आणि कोर्टामध्ये या पेसा भरतीला कुठेतरी रुकावट त्या ठिकाणी निर्माण झाली आणि त्यामुळे आदिवासींमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये असंतोष बघायला मिळाला. म्हणून शासनानं असं ठरवलं की ज्या मुलांची निवड झाली आहे, ज्यांना काही आदेश दिले गेले होते, रुजू झाले होते, काहींचे निवड झालेल्या याद्या लागल्या होत्या, त्यांचे नेमणुका होणार होत्या, अशा पद्धतीच्या मुलांच्या नेमणुकीला कुठेतरी बाधा येत होती आणि म्हणून राज्य शासनानं असं ठरवलं की ज्यांची निवड झालेली आहे, ज्यांची निवड झाली आणि याद्या लागल्या आहेत आणि ज्यांचे आदेश तयार होते किंवा ज्यांना आदेश दिले होते परंतु काही कारणामुळे पुन्हा त्यांना नोकरीपासून थांबावं लागलं, अशा सर्वांना मानधन तत्वावर नेमणूक द्यावी आणि मग कोर्टाचा निकाल लागल्यावर ज्यांच्या बाजूने निकाल लागेल त्यांना तर आपण नियमितपणानं भरणारच आहोत. पण समजा विरोधात गेला तर आज ज्यांची निवड झालेली आहे किंवा ज्यांची प्रक्रिया झालेली आहे आणि प्रक्रियेमध्ये निवड झालेली आहे, त्यांना जर विरोधात निकाल गेला तर अधिसंख्य पदावर नेमायचं, अशा पद्धतीचा निर्णय आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या आणि उपमुख्यमंत्र्यांच्या बैठकीत झाला आणि त्यानुसार आज मानधन तत्वावर या ठिकाणी आपण नेमणुकीचे आदेश पारित आपण या 2 दिवसात करायचे ठरले आहे. काही ठिकाणी नेमणुका झाल्या आहेत. आपल्या या पेसा एरियामध्ये एकंदरीत 6931 पदं होती आणि 6931 पदांपैकी ज्यांच्या निकाल लागले आणि ज्यांच्या नेमणुकीसाठी घोषित झाले असे 3693 पदं आहेत. त्या तीन पदांना, त्या 6,000, सॉरी, 3693 पदं आहेत. त्या 3693 पदांना या 2 दिवसामध्ये नेमणुका दिल्या जाणार आहेत. त्याचबरोबर 2488 पदं आहे, ज्यांचे निकाल प्रक्रिया पूर्ण झाली आहे, निकाल घोषित झालेला आहे, त्यांना सुद्धा 2498 पदांना या 2 ते 3 दिवसामध्ये त्यांनाही नेमणुका दिल्या जाणार आहेत. अशा पद्धतीनं पेसा एरियामध्ये आदिवासी बांधवांना एक दिलासा देणारा निर्णय आमच्या शासनानं या ठिकाणी घेतला आहे. आणि यांना ज्यांना नेमणुका दिल्या आहेत, समजा यांच्या विरोधात निकाल गेला तरी आज दिलेल्या नेमणुका अधिसंख्य पदं म्हणून त्यांना आम्ही नोकरीमध्ये कायम ठेवणार आहोत. अशा पद्धतीचा निर्णय झाल्यामुळे एक चांगल्या पद्धतीने आदिवासी बांधवांना या ठिकाणी दिलासा मिळालेला आहे. तर अशा पद्धतीनं पेसा भरतीमध्ये आदिवासींना या शासनानं एक चांगल्या प्रकारे त्यांच्या बाजूने निर्णय घेतला. एका बाजूला 100% आरक्षण दिलं आणि दुसऱ्या बाजूला कोर्टात केस असताना त्या 100% लोकांना सामावून घेण्याचं काम या ठिकाणी शासनानं केलं आहे. आणि जरी विरुद्ध निकाल गेला तरी त्यांना आपण अधिसंख्य पदावर घेऊन त्यांना नोकरीमध्ये कायम करणार आहोत. आता सध्या मानधन तत्वावर देतो आहोत. पहिला बेसिक पगार त्या पद्धतीने आपण त्यांना देतो आहोत, परंतु ज्या वेळेला निकाल लागेल तेव्हापासून सर्व जे काही शासनाच्या सुविधा आहेत त्या सुविधासुद्धा 100% मिळायला सुरुवात.